हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? मस्तच असाल असं गृहीत धरते. तर अजून अंधारच होता, मी नीट दिसत पण नसेल तुम्हाला, कारण सकाळच्या 5:30 वाजल्या होत्या. तर मी चालायला गेलेली, आज पहिल्यांदाच आलेली चालायला म्हणजे. तर आपण खरंच कामाच्या आणि पैसे कमवायच्या मागे इतकं लागतो की आपण पूर्णपणे आपल्या शरीराकडे दुर्लक्ष करतो. पण मी आजपासून असं ठरवलं आहे की मी माझ्या स्वतःसाठी 1 किंवा 2 तास तरी दिवसातले काढणारच, कारण आपले शरीर जर व्यवस्थित असेल तरच सगळं आपण करू शकतो. तर असं उजडलेलं होतं बऱ्यापैकी आणि खरंच इतकं खेड्यामध्ये वातावरण इतकं भारी होतं. सकाळ सकाळी तरी बघू शकता, इतकं सुंदर वातावरण झालेलं. असं वाटत होतं की बरं झालं मी स्टार्ट केलं, कारण आपण इतर म्हणजे दुपारचं संध्याकाळचं बघतोच, पण सकाळ सकाळी खरंच खूप छान वाटत होतं. इतकं छान वातावरण झालेलं, इतकं फ्रेश वाटत होतं. आपल्याला फक्त म्हणजे जोपर्यंत उठत नाही तोपर्यंतच आपल्याला नको वाटतं. एकदा उठलं की काहीही वाटत नाही. मी रोज उठणारच असं ठरवलं आहे. तर तिकडून आले आणि एक्सरसाइज करायला घेतला. परत अर्धा पाऊण तास एक्सरसाइज केला मी. अशा 5-7 एक्सरसाइज केल्या आणि प्रत्येक एक्सरसाइज 100 वेळा केली. तर बऱ्यापैकी घाम आलेला आणि खरंच इतकं त्या दिवशी म्हणजे पूर्ण दिवसभर मला इतकं फ्रेश वाटत होतं, खरंच खूप फ्रेश वाटत होतं. आणि मी आजपासून खरंच रेग्युलर माझ्या शरीराकडं लक्ष देणार. म्हणजे माझं असं टार्गेट आहे की माझं एक 15 किलो तर मी वजन कमी करणार आहे आणि त्याच्या अपडेट्स मी तुम्हाला रोज माझ्या व्हिडिओतून देणार आहे. आणि म्हणजे डायरेक्ट मी तुम्हाला माझं वजन शो करणार नाही, कारण म्हणजे दाखवणार नाही, कारण मला म्हणजे <laughs> जेवढी यूट्यूबमध्ये पॉझिटिव्ह लोक असतात तेवढी निगेटिव्ह पण असतात. कारण मी आत्ताच स्टार्टअप केलं आहे, मला अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही. तर म्हणूनच <laughs> मी सांगणार नाही. पण ज्या दिवशी माझं 15 किलो वजन कमी होईल तर मी तुम्हाला नक्की सांगणार की माझं आधी स्टार्टिंगचं वजन किती होतं आणि नंतरचं वजन किती आहे. तर आम्ही भाजीपाला आणायला गेलेलो, तर म्हणजे त्यांचं काम होतं, त्यांच्यासोबतच मी गेलेली, म्हणजे एकासोबत 2 कामं होतील या अर्थाने गेलेली. त्यांचं काम केलं, नंतर भाजीपाल्याच्या दुकानात गेलो तर इतका मोठा पोपट झाला की दुकानच उघडी नव्हती, उलट माझाच वेस्टमध्ये गेला. तर असो, तिकडून आल्यानंतर लवकर तिकडे गेलेली, त्यामुळे घरचं काहीच आवरलं होतं. तर माघारी येऊन घरामध्ये सगळा म्हणजे जो काही पसारा होता तो उचलला आणि झाडू मारणार होते, अजून झाडू पण मारला नव्हता. झाडू मारून झाल्यानंतर मग बाकीचं करते. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. तर हा एक मी DIY तयार केला आहे.
म्हणजे थर्माकॉल होता, म्हणजे मशीनसोबत जी बॉक्स चालतं त्याच्यासोबत मला थर्माकॉल मिळाला होता, मी तसाच ठेवला होता. तर त्याचाच हा DIY तयार केला. म्हणजेच अर्ध्या राहिलेल्या ज्या गुंड्या आहेत धाग्याच्या त्या एका बॉक्समध्ये टाकल्या की परत त्याचा गुंता होतो, लवकर सापडत पण नाही. तर कसा वाटला DIY मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्हाला माझा DIY कसा वाटला. खरंच मलाच इतकं बघून भारी वाटत होतं, मी एवढा छान DIY तयार केला. मी माझ्या घरी पण दाखवलं तर सगळ्यांना इतका आवडला DIY. नंतर पसारा वगैरे उचलून सगळ्या रूम झाडून मारल्या. तर इथं जो निळा बॉक्स दिसतोय ना, तुम्हाला माझा म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ मी टाकलाय. तर इथंच घर म्हणजे जिथं आम्ही भाड्याने राहतोय ना तिथल्याच घर मालकिनीचा स्टूल होता, जो असाच पडून होता. तर त्याचाच मी तो म्हणजे स्टूल बसायला केला, त्याला कवर आणि उशी शिवून. तर बाहेरचं पोर्चमध्ये झाडू मारत होते आणि यांनाच माहितीच नव्हतं की मी शूट करते. तर इतकं म्हणजे लाजतात ते कॅमेऱ्याच्या पुढे यायला. तर त्यांना मी सांगितलं हळूच की कॅमेरा चालू आहे. तर हा म्हणजे ती खुर्ची घेऊन बरोबर स्पीडमध्ये बाजूला गेले की जेणेकरून जास्त मी कॅमेऱ्यामध्ये दिसू नये. तर नंतर मी स्वयंपाकाची तयारी करत होते. तर मी आता डाईटमध्ये सुद्धा मी त्या मोड आलेले कडधान्य मी घेणार आहे, त्यासाठीच कडधान्य भिजत घातलेली होती. आणि मी पहिली कपड्यामध्ये म्हणजे मोड आणायला ठेवत होते, पण खरंच लय झंझट आहे, इतकी झंझट वाटते ना त्याची, म्हणून मी नंतर चाळणीतच मोड्या आणायला चालू केल्या. पण खरंच इतक्या छान, जास्त झंझट पण नाही आणि लगेच मोड्या येतात. तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेत. नंतर ते डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, जेणेकरून ते मला एक आठवडाभर तरी, आठवडाभर नाही 3-4 दिवस तरी जातील. सकाळी नाश्त्याला मी ते घेणार आहे. आणि आज मी त्याचंच का म्हणजे भाजी पण करणार होते. आमच्या गावाकडे कुठल्या पण कार्यक्रमाला ना भातासोबत ना मटकी, बटाटो आणि वांग्याची ऊस सुकी भाजी केली जाते, इतकी छान लागते ना. तर मी आज तशाच पद्धतीने वांगं, बटाटो आणि मटकीची भाजी बनवणार होते, त्यासाठीच तयारी चालू केली होती. आणि कालवणाची तयारी केलीच तेवढ्यात मग नंतर मी गेलेच नाही भाजीपाला आणायला. त्यांना सांगितलं येताना तुम्हीच घेऊन या, तर त्यांनी भाजीपाला आणला. तर बऱ्यापैकी भाजीपाला आणला होता, तर तोच मी आता फ्रीजमध्ये लावून ठेवणार होते. मी बॉक्सेस पण मागवलेत मिशोवरून फ्रीजसाठी, तर ते अजून काही आले नाहीत, त्यामुळं तसेच ठेवणार आहे. पण आल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन ते आलेले बॉक्स. त्या बॉक्समध्ये तसं बरं पडतं आहे, आपण प्लास्टिकच्या पिशवींमध्ये बऱ्यापैकी भाजीपाला घालून ठेवतो, पण प्रत्येक पिशवी उघडून बघायला लागते त्याच्यात काय आहे आणि मग घ्यायला. ते वरच्यावर बॉक्सेस छान आहेत, आणखी तुमच्यासोबत शेअर करीन. तर भाजीपालाच व्यवस्थित ठेवला आणि नंतर मी म्हणजे आठवड्याचा एकदमच मसाला जर आपण करून ठेवला तर आपल्यासाठी एक्स्ट्रा वेळ काढून म्हणजे काढू शकतो आपण. कारण जेवण बनवायला स्टार्टिंग केल्यानंतर मसाला बनवा, नंतर करा. मी खोबरं, लसूण आणि ज्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत ना, मागचे देंडे मी फेकून न देता ती मसाल्यामध्ये बारीक करते. मसाला करून ठेवला. नंतर जेवणामध्ये भाकरी आणि उसळ आणि सॅलड होतं. जेवण केलं आणि नंतर बाकीचं भांडी वगैरे आवरून किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेतला. आणि मी नंतर म्हणजे माझ्या मिस्टरांचा बिझनेस आहे, तो घरीच बिझनेस असतो, त्यांचा सोनार कामाचा बिझनेस होता. नंतर 5-5:30 वाजेपर्यंत त्यांचं काम केलं. आणि मी जसं ठरवलं, मी जसं स्वतःसाठी माझ्या स्किनचा, माझ्या शरीराचा इतका म्हणजे बऱ्यापैकी मी लक्ष देणार आहे, त्यासाठीच मी आज ठरवलं होतं की स्क्रब आणि एक मुलतानी मिट्टीचा पॅक तरी लावायचा. त्यासाठीच मी तयार झाले. स्क्रब केला आणि मुलतानी मिट्टीचा पॅक लावला. पण मला मी सुकायसाठी इतकी वाट बघते. मी एखाद्या कामात जर व्यस्त असेल तर मग ती सुकून जातं, लक्षात येत नाही. त्यामुळं म्हणलं की थोडंसं शिलाई काम करून घ्यावं, तोपर्यंत पॅक पण सुकेल. तर मी काल म्हणजे इथं केरळमध्ये ओणम हा सण असतो, तर हे माझ्या मागं लागले होते की घे म्हणून कपडे. तर मी कपडे घेण्यापेक्षा तिथं फॅब्रिक होतं, खूप छान होतं, तर तेच मी घेतो. त्याचा एक सुंदर टॉप शिवला मी आणि त्याच्यातूनच एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलं होतं. म्हणजे सेलिंगसाठी मी पोटल्या बॅग शिवणार होते. खरंच खूप छान कपडा होता त्याच्यासाठी, तर मी एक्स्ट्रा त्याच्यासोबत कपडा घेतला होता. अशी काही पोटली बॅग मी तयार केली होती. थोडंसं त्याचं काम राहिलं होतं नॉटचं, तेच मी करायला घेतलं होतं. तुम्हाला त्याचा फायनल लुक पण मी दाखवणार आहे, कारण त्या पोटली बॅगचं शूट पण नंतर करणार आहे सेलिंगसाठी मी. तर खरंच खूप छान वाटत होती. मलाच असं वाटत नव्हतं की इतकी छान रेडी होईल, पण खरंच खूप छान तयार झाली ती पोटली बॅग. आणि कुणाला हवी असेल तरीसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा की मला ही पोटली बॅग हवी आहे. तर नक्की मी तुम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर देईन ऑर्डरसाठी. तर नंतर ह्या पोटली बॅगचं शूट केलं शिवून, तोपर्यंत पॅक वगैरे सुकला होता.
मी स्टेटसला पण ठेवलं होतं, तर बऱ्याच जणांचे रिप्लाय पण आले आणि सगळ्यांना खूप आवडली होती. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये मी ओट्स बनवले होते. म्हणजे हे मी डायटिंग चालू केलं आहे ना, तर सकाळी एक टाईम जेवण करणार आणि संध्याकाळी फक्त ओट्स खाणार. ओट्स दुधामध्ये खातात पण मला आवडत नाही, म्हणून मी त्याला कांद्याची टमाटरची फोडणी देऊन, फोडणी म्हणजे पूर्ण कमी तेलात, म्हणजे अर्धा चम्मचच तेल टाकून मी ती फोडणी दिलेली. ओट्स खाल्ले. नंतर भांडी वगैरे धुवून जे तुम्हाला भाजीमध्ये दाखवलं बीन्स आणल्या होत्या त्याच निवडून ठेवणार होते. तर भांडी वगैरे धुवून तेच करणार होते. तर असा माझा काहीसा दिवस होता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळं म्हणजे पुढचे व्हिडिओ बनवायला थोडासा इंटरेस्ट येतो. तर खरंच जरी खराब असेल काही माझ्या व्हिडिओमध्ये तरी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आणि जरी आवडला असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे नक्की समजेल तरी माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही आवडत. तर चला असंच माझा हा ब्लॉग मी इथंच शेवट करणार आहे. तर खरंच कमेंट करून नक्की सांगा मला की तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. तर झाले होते बऱ्यापैकी भांडी वगैरे. बाय.